Example fourteen, if two x plus three y equal to thirty four and x plus y divided by y equal to thirteen upon eight, then find the value of five y plus seven x. जर दोन एक्स अधिक तीन वाय बरोबर चौतीस आणि एक्स अधिक वाय भागिले वाय बरोबर तेरा भागिले आठ, तर पाच वाय अधिक सात एक्स बरोबर किती? तर इथे आपल्याला दोन इक्वेशन मिळणार आहेत. दोन एक्स अधिक तीन वाय बरोबर चौतीस आणि एक्स अधिक वाय भागिले वाय बरोबर तेरा भागिले आठ. ह्यावरून आपल्याला अजून एक इक्वेशन मिळेल आणि ह्या दोन इक्वेशनवरून आपल्याला एक्स आणि वायच्या व्हॅल्यू काढता येतील, किमती काढता येतील आणि मग त्या इक्वे एक्स आणि वायच्या किमती व्हॅल्यूज ह्याच्यात आपण ठेवायच्या आहेत आणि ह्या फाईव्ह वाय प्लस सेवन एक्सची व्हॅल्यू आपण फाइंड आउट करायची. Two x plus three y equal to thirty four, equation first. X plus y divided by y equal to thirteen upon eight. आता हे आपण सिम्प्लिफाय करून घेऊ. देअरफोर एक्स प्लस वाय, इथे क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं आहे, eight into thirteen y, eight x plus eight y equal to thirteen y, eight x plus eight y minus minus thirteen y equal to zero, eight x eight x minus eight plus five equal to thirteen, therefore five y equal to zero. तर इथे हे दुसरं इक्वेशन आपल्याला मिळालं. This is equation second. Now this two equations are simultaneous equation. मग आता ह्या दोन इक्वेशनचा आपल्याला विचार करायचा आहे. दोन एक्स अधिक तीन वाय बरोबर चौतीस आणि आठ एक्स वजा पाच वाय बरोबर शून्य, ह्या दोन इक्वेशनवरून आपण एक्स आणि वायच्या किमती काढू शकतो. आता इथे आपल्याला एक व्हेरिएबल डिलीट करायचं, एक्स किंवा वाय. तर आधी आपण एक्स डिलीट करू. इथे आठ आहे आणि इथे दोन आहेत कोइफिशियंट. मग ह्याला आपण चारने गुणू, म्हणजे इथे काय होणार आहे, चार आठ एक्स होणार आहे आणि नंतर मग वजाबाकी करू, ह्याला चारने गुणू आपण. मग आता इक्वेशन कसे होतील तयार? चारने गुणल्यावर आठ एक्स अधिक बारा वाय बारा वाय आणि चौतीस गुणिले चार, चौतीस गुणिले चार. जर आपण एल एच एसला चारने गुण गुणतो तर आर एच एसला पण आपल्याला चारने गुणावं लागेल. चार चौक सोळा, हातचाला एक, चार त्रिक बारा आणि तेरा, एकशे छत्तीस. आता ह्याच्यातून आपण आठ एक्स वजा पाच वाय बरोबर शून्य वजाबाकी करायची. ह्या ह्याला इक्वेशन तिसरं म्हणू आपण, कारण हे इक्वेशनला आपण चारने गुणलं आणि हे इक्वेशन आणलं, हे इक्वेशन दुसरं आहे. आता ह्यांच्यामध्ये आपल्याला वजाबाकी करायची आहे. म्हणजे equation three minus equation two, equation मग मायनस करताना आता चिन्ह बदलायचं, ह्याचं चिन्ह आपण मायनस घेतलं, ह्याचं प्लस करायचं आणि इथे काही प्लस मायनस काही गरज नाही आहे. तर आता काय होणार आहे, आठ एक्स वजा आठ एक्स बरोबर शून्य, म्हणजे इथे एक्स डिलीट झाला आता. मग रिमेनिंग ट्वेल्व प्लस फाईव्ह, बारा अधिक पाच म्हणजे सतरा, सतरा वाय बरोबर एकशे छत्तीस अधिक शून्य किंवा वजा शून्य तर एकशे छत्तीस, एकशे छत्तीस. म्हणून वाय बरोबर आहे एकशे छत्तीस भागिले सतरा, सतरा एक सतरा, सतरा आठ एकशे छत्तीस, आठ भागिले एक म्हणजेच आठ, वाय बरोबर आठ. तर वायची किंमत आली आहे आठ. आता आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे, तर कोणत्याही एका इक्वेशनमध्ये हे जे एक आणि दोन इक्वेशन किंवा तीन, तीन जास्त मोठं इक्वेशन आहे म्हणून एक किंवा दोन ह्या इक्वेशनमध्ये वायची किंमत घालून आपण एक्सची किंमत काढू शकतो. तर आता आपण पहिले इक्वेशन घेऊ, दोन एक्स अधिक तीन वाय बरोबर चौतीस. Put here y equal to eight, त्याच्यात वाय इक्वल टू एट ठेवायचं आपल्याला. दोन एक्स अधिक तीन गुणिले आठ बरोबर चौतीस, मग दोन एक्स बरोबर आठ गुणिले तीन म्हणजे चोवीस, आठ त्रिक चोवीस आणि हे चौतीस. मग दोन एक्स बरोबर चौतीस वजा चोवीस बरोबर दहा, चौतीसमधून चोवीस वजा झाले दहा उरले. मग दोन एक्स बरोबर दहा म्हणून एक्स बरोबर किती येणार आहे, दहा भागिले दोन म्हणजे पाच, एक्स बरोबर आहे पाच. आता आपण एक्स आणि वायच्या किमती काढलेल्या आहेत, त्या आता ह्या इक्वेशनमध्ये ठेवायच्या आहेत. Find the value of five y plus seven x, वायची किंमत ठेवायची आठ आणि एक्सची किंमत ठेवायची पाच. Now put x equal to five and y equal to eight in this equation. तर ह्या दोन इक्वेशनवरून आपण एक्स आणि वाय काढलेले आहेत आणि आता एक्स आणि वायच्या किमती ह्या इक्वेशनमध्ये आपण ठेवू. Put x equal to five and y equal to in equation five y plus seven x equal to forty plus thirty five equal to seventy five. Forty plus thirty five means seventy five. चाळीस अधिक पस्तीस बरोबर पंच्याहत्तर. मग ह्या इक्वेशनची व्हॅल्यू काय आली, किंमत काय आलेली आहे तर पंच्याहत्तर. Therefore five y plus seven x equal to seventy five. मग आता ॲन्सर काय लिहिणार आपण, seventy five. Answer is seventy five. पाच वाय अधिक सात एक्स ह्याची किंमत आलेली आहे पंच्याहत्तर.